गावी आलो आणि हा गावचा रानमेवा नाही खाल्ला तर मग काय खाल्लं? आंबे आहेत, फणस आहेत, हे तर खातोच आपण, परंतु हा जो रानमेवा आहे ना, आहा, ह्याची चव तर मस्तच. अगदी वर्षभर या आठवणी टिकून राहतात. जेव्हा आपण पुढच्या वेळेस गावी येतो तेव्हा या अगदी आत्ता आत्ता केल्यासारखं वाटतं. ह्या आठवणी आपण साठवून ठेवायच्या असतात, अशा ह्या आठवणी असतात. तर या रस्त्याने जाताना इतकं मस्त वाटतंय ना. तर आम्ही सगळे निघालेलो, सगळे म्हणजे मी, माझे मिस्टर, त्यानंतर दोन मुली आणि शेजारचे चार मुलं आहेत ती पण निघालो. आम्ही सगळेजण एकत्र निघालेलो आहोत. आम्ही जेव्हाही येतो तर आम्ही सगळेजण एकत्र निघतो आणि मस्तपैकी करवंद वगैरे गोळा करतो. तर या वाटेने जाताना इतकं छान वाटतं ना. तर पुढे गेल्यावर तुम्हाला मी एक गंमतसुद्धा दाखवणार आहे की काय झालंय. तर पुढे जाऊयात ह्याच वाटेने, आपल्याला ही गंमतही दिसेल. तर या रस्त्याने जाताना आहे ना, ही पायवाट आहे आमची. तर खूप शांत आणि मस्त वाटतं, अगदी पक्ष्यांचा किलबिलाट असतो. त्यानंतर थंडावा वातावरणात वाटतो, कारण आजूबाजूला झाडं असतात ना, इतकं बरं वाटतं ना जाताना. तर हे हे बघा, याच बाजूने आपल्याला आता पुढे निघून जायचं आहे. तर इथे बरीच आमची झाडं देखील आहेत, फणस वगैरे पण आम्ही इथूनच घेतो. तर हे बघा, याच वाटेने आम्ही आता पुढे जाणार आहोत. तर इथून पुढे आल्यानंतर इथे एक घर आहे, तर इथली मी तुम्हाला गंमत सांगणार आहे. तर इथले जे काका आहेत ना, ते जंगलात गेले होते तेव्हा त्यांना दोन अंडी भेटली. ती अंडी ती घेऊन आले आणि कोंबडी जेव्हा रवणेला बसते ना तेव्हा तिथे ठेवली आणि त्या कोंब त्या रवणेतनं जेव्हा ठेवली त्यानंतर त्या अंड्यातून दोन पिल्ले बाहेर आली. तर ती कोंबडीची नव्हती, तर ती होती एक मोर होता आणि एक लांडोर होता. तर हा आहे मोर, हा लांडोर आहे सॉरी. तर हे लांडोर आणि मोर हे दोघंही अगदी आहे ना, हे इतर कोंबड्या आहेत ना त्यांच्यावर असे वावरत असतात की ते कोंबड्याच आहेत. आणि हा आहे मोर. तर छोटासा तुरा आलेला आहे त्याला आणि अगदी छोटासा पिसाराही येतोय, जस्ट आता तो मोठा होतोय. तर हे बघा, हे छान अगदी कोंबड्यांबरोबर वावरतायत, त्यांना ते कळतही नाहीये बिचाऱ्यांना की आपण यातले नाही आहोत. आणि त्या कोंबड्यांनाही बहुधा कळत नाहीये की हे आपल्यातले नाही आहेत, पण ते एकत्र छान अगदी मस्त फिरतायत. इतकं छान वाटलं ना बघायला. तर हे बघा, तर तो मोर आहे ना, तो त्या झाडाच्या जवळ जे किडे आहेत ते खातोय. आता हे बघून झाल्यावर आम्ही इथून परत पुढे निघालेलो आहोत. तर लवकरच आता पोचू. तर हे बघा, इथे आम्ही आलेलो आहोत. तर हा जो भाग आहे ना, इथे आता पावसाळा चालू झाला की भाज्या वगैरे लावतील आणि छान अगदी हिरवगार होऊन जाईल. त्यानंतर हा जो सडा आहे ना तो असाच मोकळा आहे, तर त्याच्या बाजूने ना खूप करवंद लागलेली असतात. तर हे बघा, सहा वाजत आले आहेत आणि वातावरण बघा चेंज झालेलं आहे.
आकाश अगदी छान वाटत आहे. इथे इतका सुंदर वारा लागतो ना. पूर्वी तर आमच्या घरून फोनही लागायचे नाही. दोन वर्ष आम्ही पूर्वी आलेलो ना तेव्हा आमच्या घरातून फोन, घरातून आताही लागत नाही म्हणा, अंगणातून लावावा लागतो. तर तेव्हा तर अंगणातूनही लागायचं नाही फोन, तेव्हा आम्ही इथेच यायचो. फोन वगैरे करायचे असतील घरी माझी आई वगैरे त्यांना त्यांच्याशी बोलायचं असेल तर आम्हाला इथेच यावं लागायचं. तर आता आम्ही इथे येतो तर नेटसाठी येतो, इथे इंटरनेट मिळतं म्हणून आम्ही इथे येतो. तर हे बघा इथे आलेलो आहोत, खूप छान वाटतं इथे आल्यावरती. तर वातावरण अगदी सुंदर असतं इथे, वारा इतका सुटलेला असतो ना की छान वाटतं. मग मग सगळी मुलं आता धावलेली आहेत करवंद काढायला. तर पानांचं असं छान अगदी त्यांनी ते असं टोपलीसारखं बनवून घेतलंय अगदी. आणि माझ्याही मुली शिकतायत या बाकी मुलांसोबत. तर आम्ही बिंदास जाऊ देतो की करा, काय करायचं ती मजा करा. तर आता हे बघा करवंद काढत आहे, हात पोचत नाहीये छोटीचा माझ्या, तरी अगदी उंच उंच करवंद काढायचे आहेत. काटे लागतील काय, कशाची भीती नाही किंवा काहीच टेन्शन नसतं. अगदी उन्हाळ होऊन मुलं फिरतायत, खूप बरं वाटतंय. तर हे बघा मगाशी म्हटल्याप्रमाणे आम्ही दोन वर्षांनी आलेलो, तर अगदी खूप काही अगदी मिस झालंय असं अगदी वावरत होती मुली माझ्या आणि <laughs> मजा नुसत्या करत होत्या. हे बघा करवंद काढत आहेत. तर खूप करवंद वगैरे काढली, पुष्कळ करवंदही आम्ही खाल्ली. तर हा रानमेवा गावी गेल्यावरती खाल्लाच पाहिजे असं मला वाटतं. हा हेल्दी तर असतोच. तर हे बघा माझ्या मोठ्या मुलीनेही करवंद गोळा केलेली आहेत. हे बघा अशा प्रकारे सगळेजण करवंदाच्या झाडांवरती तुटू तुटून पडलेले आहेत. इतकी करवंदाची झाडं होती ना, पुष्कळ इथे करवंदाची झाडं होती. आता माझी छोटी हे बघा एक पुडी घेऊन आलेली आहे, अर्ध्यापेक्षा जास्त करवंद फस्त केलेले आहेत आणि तिचे हात आणि चेहरा बघूनच कळतोय की तिने किती करवंद खाल्लेली आहेत. हे बघा हात बघा काय करून ठेवले आहेत. आणि आता करवंद खाते आणि म्हणते खूप छान आहेत म्हणून म्हणते. हे बघा तोंड दात सगळ्याची मस्तच रंगवून ठेवलंय. तर आता इतकी करवंद खाल्ली आहे ना की बापरे बाप. तर हे बघा तर आता पुन्हा जाईल आणायला, मन काही तिचं भरत नाहीये करवंदांपासून. आता ती खायला कंटाळा आलाय, पण ती तरी सुद्धा करवंद काढणार. आणि आमच्या वाडीत गेल्यानंतर जेवढे जे कोण भेटतील काका काकी दादा ताई सगळ्यांना ती करवंद आता वाटणार आहेत. तर इतकं सुंदर वाटतं ना इथे आल्यावर. हे बघा आम्ही घरीही घेऊन आलेलो आहे. आता ही सगळ्यांना माझी छोटी वाटत आहे करवंद. तर तुम्ही गावी गेल्यानंतर अशा प्रकारे रानमेवा साठी जाता का? तर नक्की मला.